नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आपल्या गोट्याचा. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं की सर तुम्ही गोटा बांधला, याला किती खर्च आला, आम्हाला पण असा बांधायचा आहे, तर तुम्ही आम्हाला थोडी माहिती द्या तुमच्या गोट्याबद्दल. तर आपण त्यांना साधारणपणे आपल्या शेडला सगळा जो खर्च आला आपल्याला तो तीन लाखापर्यंत खर्च आला. आणि हे जाळी, जी कंपाऊंडची जाळी वगैरे आणि हे शेड हे सगळं उभं केलं, तर ह्याचा जो खर्च आहे हे बनवण्याचा शेड आणि हे जाळी बसवण्याचा हा आपल्याला आला खर्च चाळीस हजार. आणि मटेरियल जे आणलं आपण पत्रा, अँगल, जाळी सगळं हे मटेरियल आपण आणलं दीड लाखाचं आणि बनवण्याचा खर्च चाळीस हजार, म्हणजे टोटल हे दोन लाख झाले. आणि <clears throat> नंतरची खर्च झाला बघा, या गव्हाणीला खर्च बघा जास्त झाला आहे. तर तुम्हाला आवश्यक असेल तरच तुम्ही करा, नाही तर <clears throat> कसं आहे गव्हाणीला थोडा जास्त खर्च आहे. सिमेंट ह्याला बघा मजुरीच नुसती मिस्त्रीची तीस हजार रुपये गेलेली बघा, आणि सिमेंट वगैरे आणि ह्यात भराई वगैरे ह्या गव्हाणीला जास्त खर्च आहे. तर तुम्ही गव्हाण करण्याऐवजी तुम्ही गव्हाण नाही केली तरी चालतंय, मोकळं जरी ठेवलं आपलं आणि कॅरेट हे जसे आम्ही कॅरेट इथं ठेवल्यात किंवा टिपाडाचं तुम्ही कापून त्याची गव्हाण बनवू शकता थोडक्यात कमी खर्चात. हा थोडा जास्त खर्च आहे गव्हाण करायचा, मोकळं ठेवलं तर तुम्हाला चांगलं होईल. मी जरा ह्यात थोडा माझा जास्त खर्च झालाय गव्हाणीमध्ये. तुम्ही जर मोकळं ठेवलं तर तुम्हाला जर शे शेळ्या वगैरे करायच्या असतील तर त्यांच्यासाठी उत्तम आहे बघा. आणि जरी गाई वगैरे तुम्ही केल्या तर तुम्ही टिपाडाची गव्हाण वगैरे करू शकता कापून वेल्डिंग करून. म्हशी जर तुम्हाला करायच्या असतील तर म्हशी काय तुम्ही मुक्त सोडू शकत नाही यात, मुक्त संचारमध्ये म्हशी काय तुम्ही मुक्त सोडू शकत नाही, कारण म्हशी घासून वगैरे ते पाडू शकतात. गाय तुम्ही मोकळ्या सोडू शकता किंवा शेळी पालनासाठी एकदम ओके, एकदम मस्त मध्ये गोठा आहे. शेळी पालन व्यवस्थित जमेल यात, निवारा पण होतोय आणि मुक्त पण राहतील. आणि शेळ्यांना काय तुम्ही गव्हाणीला खर्च जास्त नाही, ह्या फक्त ह्या गव्हाणीला जास्त खर्च आहे बघा. तर तुम्ही हे करू शकता, असतील पैसे बजेट तर तुम्ही करू शकता, नसेल तर आपलं तुम्ही हे मोकळं ठेवा, काहीच अडचण नाही, एकदम बजेटमध्ये होईल. दोन लाखात सगळं तुमचं होईल नियोजन.
आपण असं
जाळी, कंपाऊंड, गेट, दोन गेट केलेत बघा, हे शेड आहे.
अशा पद्धतीने आपण केलं.
अशा पद्धतीने आपण केलंय बघा नियोजन.